नमस्कार मी पोट्ट्यो, मी नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्ट्यो, लक्ष द्या, हे जे देवेंद्र फडणवीसचं तिघाडी सरकार आलं आहे, यायनं आमच्या लाडक्या बहिणीले 1500 रुपये दिले, पण लाडके भाचे जे आहे, जे लंगलंग हिंडत आहे, त्याले तर पुरं दलिंदर करून टाकलं. हे पोट्टे जे माझ्याकडे आता सध्या आले आहे, हे OBCचे पोरं आहे. आम्ही वारंवार मागणी केली महाराष्ट्रातल्या अनेक OBC समाजाच्या संघटनांनी का OBCचं एकही हॉस्टेल भारतात नाही, OBCसाठी हॉस्टेल व्हायला पाहिजे. इलेक्शनच्या अगोदर 14 पासूनची मागणी होती. 2024च्या इलेक्शनच्या अगोदर महाराष्ट्र शासनानं 72 हॉस्टेल आम्हाला दिले. बरं, 72 दिले, एका जिल्ह्यात दोन हॉस्टेल, एक मुलासाठी एक मुलीसाठी, 100 मुलं 100 मुली, 7200 मुलं या हॉस्टेलमध्ये शिकणार आहे. आता काही पोरायले माहीतच नाही आहे, OBCच्या मुलाले माहीत नाही आपल्यासाठी हॉस्टेल चालू केलं. 5 महिन्यापासून ह्या पोरायले जेवा खावासाठी निर्वाह भत्ता देण्यात येते आणि स्टेशनरीच्या खर्च गिर्च पकडून 5100 रुपये. तो पोरगा वेगवेगळ्या कॉलेजमध्ये असन, म्हणजे त्याचं इंजिनिअरिंग असन तर त्याला वेगळ्या पुन्हा स्टायपंड भेटते, तर असे सहलीसाठी भत्ता भेटते. हे सगळे पैसे, पण महिन्याचा जो 5100 रुपये आहे, मागच्या 5 महिन्यापासून या पोरायले पैसे भेटले नाही. म्हणून हे पोरं माझ्याकडे समस्या घेऊन आले. प्रत्येक जिल्ह्याची समस्या आहे, एकाही जिल्ह्याला यायनं पैसे दिले नाही. लाडक्या बहिण्याले म्हणजे यायच्याच आईले बहिणीले 1500 1500 रुपये दिले आणि भाचे लंगलंग हिंडून राहिले. 1500 रुपये देऊन 5100 रुपये आपल्या पोराले जे जेवा खावासाठी हॉस्टेलवर भेटते ते या सरकारनं काढून घेतले. आणि आमचे पोट्टे लंगलंग हिंडून राहिले त्या मंत्र्याच्या मागं, मुख्यमंत्र्याच्या मागं, अर्थमंत्र्याच्या मागं. पण मात्र हे सरकार पुरं आपल्या पोट्याले वाऱ्यावर सोडून आहे. जर तुम्ही मतदान केलं असल तर मतदान लय लोकांना 1500 पाहून केलं, आया बहिण्यानं तर केलं. आता यायचे आया बहिण्या असन का ज्यानं 1500 1500 घेतले आहे, 1500 घेऊन 5100वर डल्ला मारला. आपल्या पोराची टिंगल उडवल्यासारखी सावे साहेबानं 10 लाख रुपये, 7200 पोरासाठी 10 लाख रुपये मंजूर केले. भाऊ सांगा आता, नाही हे टिंगल उडवल्याची होय का? तुम्हाला मी लेटर दाखवतो. हे सगळे पोरं कुठच्या हॉस्टेलचे वर भाऊ तुम्ही?
आम्ही वर्धा हॉस्टेलचे आहे, OBC वसतिगृह नालवाडी, वर्धा.
वर्धा. या पोराचे पैसे, ठीक आहे, सरकारनं अजूनपर्यंत दिले नाही. 30-30 हजार रुपये ठीक आहे, म्हणजे 30,500 रुपये जवळपास एका एका पोराचे 5100च्या प्रमाणे शिल्लक आहे सरकारच्या उरावर. आता ह्या पोरायनं व्याजानं कर्जानं पैसे आणून, ठीक आहे, आपल्या टिफिनचे स्टेशनरीचा खर्च केला का आज येईन बा, उद्या येईन बा, परवा येईन बा. हा, हे सगळे पोरं वेगवेगळ्या फॅकल्टी शिकत आहे. कोणी इंजिनिअरिंगले आहे, कोणी BA करत आहे, कोणी LLB करत आहे, कोणी 11वी 12वी करत आहे. उद्या ह्या पोरायनं कुठं जायचं जर शासनानं पैसे दिले नाही तर? म्हणजे ज्या OBCच्या मतावर हे सरकार निवडून येते, ठीक आहे, त्या OBCच्या पोराची टिंगल करते आणि त्याले दलिंदरासारखे 10 लाख रुपये देते. आता मले सांगा, 10 लाखात एक जिल्हा होत नाही. 5100 गुणेला 200 जरी पोट्टे केले, ठीक आहे, तर 10 लाख रुपये एकाच जिल्ह्यात चालले. बाकीचे जिल्हे 36 जिल्हे आहे, ठीक आहे, याचा जर गुणाकार केला 6, समजलं का? आणि ते रक्कम यायनं मंजूर केली नाही. ह्या पुरा पैसा लाडक्या बहिणीले वैता केला का का असं वाटून राहिलं. आणि आता साऱ्या योजना याच्या फेल पडून राहिल्या. आणि हे पोरं मग माझ्याकडं आता समस्या घेऊन आले. यायले म्हणलं उद्या निवेदन द्या कलेक्टर मॅडमले, नाही ऐकलं तर आपण अवघ्या 4-5 दिवसात आंदोलन करू. ठीक आहे, नाही वर्धेच्या कलेक्टर ऑफिससमोर आंदोलन केलं, पैसे नाही आले तर 8-10 दिवसात, तर हे बी पोट्टे नाही होय. यायले घेऊन बसतो मी, ठीक आहे, वर्धेच्या कलेक्टर ऑफिसच्या समोर. म्हणून ठीक आहे, हे सर्व पोरं समस्या घेऊन आले, अजून मुली आल्याच नाही. जवळपास 200 पोरं आहे. ठीक आहे, या 200 200 म्हणजे 80 80 160 पोराच्या समस्या आहे मुला मुलीच्या. अशा महाराष्ट्रात जवळपास 7000 पोराच्या समस्या आहे OBCच्या. ठीक आहे, घ्या मग, द्या मत, घ्या शेकून उरावर. ठीक आहे, जर तुमचे पैसे तुम्हालाच देत नसल शासन, तुमच्या टॅक्सच्या पैशातून जमा झालेले पैसे ह्या पोराच्या शिक्षणावर खर्च करायचे आहे, आणि तेच पैसे आपलेच पैसे आपल्याला देऊन नाही राहिलं सरकार, आणि टिंगल उडवल्यासारखं 10 लाख रुपये मंजूर करते 7200 पोरासाठी. तुम्हाला योग्य वाटते का मला सांगा. या पोराचा आवाज उचलण्यासाठी हा व्हिडिओ होता. हे पोरं आले, आतापर्यंत बसून होते, एक तास झाला. अनेक लोकांना फोन लावले, ठीक आहे, काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या, का तुम्ही हा प्रश्न सावे साहेबाकडं मांडा, ठीक आहे, मुख्यमंत्री साहेबाकडं मांडा. माझ्याकडून जे प्रयत्न होते ते करते. या व्हिडिओच्या माध्यमातून मी शासनाला एवढीच विनंती करतो, देवेंद्र फडणवीस साहेबाले, का ह्या पोराचे पैसे द्या. हे पहा, आता देवेंद्र फडणवीस साहेब उडवत आहे OBCच्या पोट्ट्याची टिंगल. हॉस्टेल चालू होऊन झाले 5 महिने, अजून एकही रुपया निर्वाह भत्ता म्हणून मारून फेकला नाही. ठीक आहे, आता हे तुम्हाला खोटं वाटते, ह्या महाराष्ट्र शासनाचा GR आहे. कोण्या तारखेचा आहे? 6 जानेवारी 2025. 6 जानेवारी, अलोगार थोडेसे, 6 जानेवारी 2025. आता ह्या GRमध्ये पैसे पहा OBCच्या पोरायले मंजूर किती केले, मी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, इतर मागासवर्गीय विभागानं हे पहा, हे पैसे मंजूर केले. हे नाही टिंगल उडवली का बे? हे तुम्हाला खोटं वाटते? हे पहा, हे 10 लाख रुपये मंजूर केले. अबे ठीक आहे, या महाराष्ट्रात पोरं आहे 7000, आपण मिनिमम पकडू 7000, 200-200 जाऊ द्या, आणि एका पोट्ट्याचे पैसे आहे 5100 रुपये. किती आहे?
5100. साता, ठीक आहे, सात एक सात, साता पाचा 35, ठीक आहे. त्याच्यानंतर हे उरावर तीन शून्य आणि हे उरावर दोन शून्य, ठीक आहे. आता पहा, 7 1 7, साता पाचा 35, ठीक आहे. हे तीन शून्य, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष कोटी, 3 करोड 57 लाख रुपये एका महिन्याचे पाहिजे. ठीक आहे. ओय भाऊ, यायनं मंजूर केले 10 लाख. एका महिन्याचा महाराष्ट्राच्या OBCच्या हॉस्टेलचा पोट्याचा खर्च आहे 3 करोड 57 लाख रुपये. आता सांगा, न्याय कुठं मागायला जायचा? हा, 10 लाख म्हणजे हे नाही टिंगल. अबे, देवेंद्र फडणवीसचं सरकार टिंगल उडून राहिलं OBCच्या पोट्याची. का खर्च आहे 3,57,000 रुपये निर्वाह भत्ता. बाकी तर तो वेगळेच आहे अजून, सहलीले पैसे आहे, असाइनमेंटले पैसे आहे, ते वेगळेच आहे, ते मागूनच नाही राहिले पोरं. पोरं जेवणा खावाचे स्टेशनरीचे पैसे मागून राहिले. ठीक आहे. नाईट पॅन्ट वगैरे घ्यायसाठी 5100 रुपयाचे पोट्याले पैसे आहे. हे 3 करोड 57 लाख. आता पोरं म्हणते 5 महिन्याचे पैसे शिल्लक आहे, गुन्हेला 5. ठीक आहे. ए भाऊ, गुन्हेला 5 करा. ठीक आहे. उभ्यानं मेलिओ माय, साता पाचा 35, 5, हातच्याले 3. ठीक आहे. पाचा पाचा 25 आणि 3 28 आणि 8, हातच्याले 2, 5 तिरी 15 आणि 2 17, घेणं शकून. ठीक आहे. 3 2 5, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी, 17 कोटी 85 लाख रुपयाची रक्कम पाहिजे ना भाऊ. 17 कोटी 85 लाख रुपयाची रक्कम पाहिजे. आता 5 महिन्याचे पैसे देतो म्हणलं, आवाज पाय बरं. हा, ठीक आहे. 17 कोटी 85 लाख रुपयाची रक्कम, 5 महिन्याचे पैसे जे पोराचे शिल्लक आहे तेवढे पैसे पाहिजे. आणि सरकार उडवत आहे ह्या पोराची टिंगल. 10 लाख रुपये देऊन आपले जे काही OBCचे पोरं आहे याची मजाक उडवायचं काम, ठीक आहे, हे देवेंद्र फडणवीसचं सरकार करत आहे. ठीक आहे. मग आता सांगा, आता कुठं न्याय? आता हे पहा, हे इथं दिले आहे हे पैसे ठीक आहे. वर्धेच्या हॉस्टेलसाठी भोजन खर्च, ठीक आहे, हे भोजन खर्च प्रतिमहा 4500 रुपये 10 महिन्यासाठी पोट्ट हॉस्टेलवर राहणार आहे, प्रतिमहा 4500. निर्वाह भत्ता 10 महिने, निर्वाह भत्ता म्हणजे तिथं राहा खायचा काही जो काही स्टेशनरीचा खर्च असत 600 रुपये. हेच पैसे मागितले पोरायनं, 5100 रुपये होते याचे टोटल. बाकी मुलांना स्वच्छतेच्या साधनासाठी 200 रुपये, वसतिगृहात नाईट ड्रेससाठी 1100 रुपये. हा, ते तर दिलेच नाही, ते मागून बी नाही राहिले पोरं. आमचे खायचे तर द्या चोट्टे हो. ठीक आहे, हरामाचे मागून राहिलो का आम्ही? ठीक आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, काय होय, अप्रेंटिससाठी वगैरे, ॲप्रॉनसाठी, हा, जे पोरं मेडिकल गिडिकलले जात आहे त्याचे ॲप्रॉनसाठी 500 रुपये, हा, एकदा वर्षातून. वैद्यकीय साहित्य घेण्यासाठी मेडिकलचे, फार्मसीचे किंवा नर्सिंग गिर्सिंगचे पोट्टे असन त्याले 2000 रुपये वर्षातून एकदा. ठीक आहे. अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यासाठी 500 रुपये एकदा. त्या पोट्ट्याले बॉयलर गिलर काही विकत घ्यायचं असेल तर. अभियांत्रिकीची पदवी असन त्याच्यासाठी 2500 रुपये एकदा. ठीक आहे. शारीरिक शिक्षण, ठीक आहे, BSW MA आपलं BPEd पोट्ट शिकत असेल तर त्याले 2000 रुपये. ठीक आहे. शैक्षणिक सहलीसाठी 2000 रुपये. हे प्रत्येक पोट्ट्याले आहे हां, 2000 रुपये. आणि प्रोजेक्ट रिपोर्टसाठी 1000 रुपये. हे त्याच्या एज्युकेशननुसार वेगवेगळ्या पोट्ट्याले देण्यात येईल. आता मला सांगा, हे तर दिलेच नाही, पण जे खाचे आहे त्याची सोय सरकार लावून नाही राहिलं. मग त्याच्यानंतर एक ठीक आहे, आधार योजना आहे OBCच्या पोरायले. ज्या पोरायले हे हॉस्टेल नाही भेटलं ते पोरं आधारचा फॉर्म भरण आणि राहाचे आणि जेवा खावाचे पैसे त्या पोरायले भेटणार आहे. किती भेटणार आहे त्याले? हा, 60,000 रुपये वर्षाची. ठीक आहे. आता 60,000 रुपये वर्षाचे त्या पोरायले भेटणार आहे. तर महिन्याचे ह्या पोट्ट्याचे जर कॅल्क्युलेशन केलं तर 6,000 रुपये महिन्याचे ह्या पोट्ट्याले यायले पाहिजे. त्याही पोट्ट्याचे पैसे नाही. ठीक आहे. आधार नावाची योजना आहे, स्वाधार SCच्या पोरासाठी आहे आणि आधार OBCच्या पोरासाठी आहे. या पोरायले याच्यात VJNT NTचे सारेच पोरं येते. तर ह्या पोरायले 60,000 रुपये 10 महिन्याचे 6,000 रुपये येणार आहे. ह्याही पोट्ट्याचा 1 रुपया दिला नाही. आता कुठं न्याय मागायचं? घ्या ना, ठीक आहे, 1500 रुपये घ्या, खुश राहा. आणि आपल्या पोट्ट्याचं शिक्षण गेलं ढोड्यात. ठीक आहे. मग बसा उरावर घेऊन आता सरकारले. ठीक आहे. आता तुमचे पैसे पुरायचे देऊन नाही राहिले, हे पोरं माझ्याकडं समस्या घेऊन आले. न्याय कोणाले मागायचा तुम्हीच सांगा. महाराष्ट्र शासनाले माझी कळकळीची विनंती नाही, जर तुम्ही या पुरायचे पैसे 8 दिवसात दिले नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात आम्ही कलेक्टर ऑफिसच्या समोर आंदोलन करू, नाहीतर तुमच्या उरावर अधिवेशन 28 तारखेपासून आहे, मुंबईले पोरं घेऊन येऊ. आमचे पैसे लगेच मंजूर करा एवढीच विनंती करतो. या गरीब पोरांना न्याय भेटला पाहिजे आणि यायचे पैसे याच्या खात्यात DBTद्वारे जमा झाले पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ठीक आहे.